नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या निवडणुकीत शरद पवारांनी घेतला सर्वात मोठा निर्णय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलेलं आहे. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मराठा समाजाचा ओबीसी मधून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजाकडून हैदराबाद गॅझेटला विरोध होतोय. मराठा समाजाला आरक्षण द्या, मात्र ते ओबीसी मधून नसावं अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्यामुळे सध्या राज्यात मराठा समाजाविरोधात ओबीसी समाजाचं चित्र निर्माण झालंय. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकींची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटानं मोठा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला होता, तो म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांनाच संधी द्या. ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाही, केवळ त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकाला संधी द्या. तसेच जास्तीत जास्त तरुण आणि नव्या उमेदवारांना संधी द्यायची आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या रणनीतीचा आता पक्षात किती फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.